अवैध धंद्याविरोधात बेलवंडी पोलीस ऍक्शन मोडवर. अवैध हातभट्टी दारूच्या अड्ड्यावर धाड, सुमारे 2.25 लाखांचा मुद्देमाल नष्ट. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी पोलीस ठाणे हद्दीतील गव्हाणवाडी माठ या भागामध्ये चालू असलेल्या अवैध दारू भट्ट्यावर बेलवंडी पोलीस ठाणे व स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने कारवाई करत 2,14,000 रुपये किमतीची गावठी हातभट्टी दारूचे कच्चे रसायन व तयार हातभट्टी दारू नष्ट केली. अचानक झालेल्या कारवाईने अवैध हातभट्टी दारू चालकांचे धाबे दणाणले आहेत. बेलवंडी पोलिसांनी संदीप उर्फ पप्पू मच्छिंद्र जाधव, दीपक भास्कर पवार, रामदास प्रकाश पवार, शहाजी तानाजी पवार या चार आरोपी विरोधात बेलवंडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस निरीक्षक नंदकुमार सोनवलकर यांच्या मार्गदर्शनाखाली बेलवंडी पोलीस करत आहेत. प्रतिनिधी Sarjerao Salve, Star India 1 News, Shrigonda. अधिक माहितीसाठी Star India 1 News पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.